हॅलो मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे aniket mhatre यूट्यूब चॅनलवर. ना तुम्हाला सर्वप्रथम गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपले हजार कंप्लीट झाल्यानंतर आज बरं चांगला दिवस आहे ना, काहीतरी घेऊ मस्त. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा काय घेतो आपण. भेटू डायरेक्ट पुढं. आता तयारी करून रेडी झाल्यावर आत्याचा वेतन त्यांना थांबल्यावर त्यावेळी आल्यावर लगेच निघू. विशू तू तयार आहे ना? लास्ट टाइम तुला नेला नव्हता, आता नेत लावले. खुश आहे का तू आज?
हो.
का ना मुले? हां, कंची गाडी कोणी घेत लावले?
गाडी येणार आहे आज घरात म्हणून. आपण.
खरं खरं का?
हो.
चला भेटू. आज निशूला पण नेतो, कारण लास्ट टाइम निष्कर नव्हता, तर आज याला घेऊन जाऊ. कधी देतो तुला
मोठी गाडी.
काय
मोठी गाडी.
आज घेवायची ना आपण. अशी पण घरात एक किया होती, तर अजून एक कियाच घेऊन आपल्या यूट्यूबची इन्कम पण चालू झाली. तर यूट्यूबच्या इन्कममध्ये आपण पहिल्यांदा गाडी घेत लावली. असं तुम्हाला वाटत असेल तर असं नाही आहे. ट्रॅफिक बिफिक नाही तर एकदम बरा वाटते.
डिलीट करील.
मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
हो, आम्ही मराठीच आहो आणि आम्ही महाराष्ट्रात राहून मुंबईलाच सपोर्ट करतो, तुमच्यासारखा नाही.
अर्ध्या सपोर्टचा काय विषय आता, चेन्नई आवडते तर आवडते.
सपोर्ट. अरे चेन्नई आवडते तर चेन्नईला सपोर्ट करायला पाहिजे, मग मुंबईला विरोध नाही करायला पाहिजे.
अरे विरोध नाही करत, विरोध त्या आम्ही रोहित शर्माला करतो का तो नीट नाही खेळत,
मग काय करते? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. रोहित शर्मा मुंबई मराठी माणसांना जिंकवण्यासाठी खेळते ना, दोन्ही हरवण्यासाठी.
जाम वाटते. अरे मग तेव्हाच वर्ल्ड कपला तो एक आउट झाला सेमीफायनल मॅच.
अरे वर्ल्ड कप ना आता.
अतिशय बेकार वाटते ना का दोन्ही व्हायला तुम्ही
हा धोनी व कोण आले?
तुम्ही
चेन्नई मुंबई, तू रोहित वाले, आम्ही धोनीला काहीच बोललो नाही.
अरे मी रोहितच्या विरोध आहे, मुंबई म्हणा ना आवडत आणि ते रोहित नाही आवडत.
अम्मा चल, त्याच्या विरोधात नाही, पण तो मुंबईला जिंकवण्यासाठी खेळते ना. तू आज तो साजरा करते मराठी माणसाचा दिवस.
अरे काय जिंकवायला त्याला कॅप्टनशी होले आपण कारला
काय आता थोडे एक दीड महिन्यान सगळ्यांना हाताखाली असं जिथं सांगेल तिथं उभं राहायला लागेल.
देशाचा का चांगली गोष्ट आहे ना, हे वर्ल्ड कप पण जिंकून द्यावा.
हा यो वर्ल्ड कप पण
<laughs> अरे माझा धोनी ना याने जिंकून दिले, कपिल देवने. जर रोहितने जिंक कॅप्टनशिप मध्ये ना त्यांचे
त्याने जिंकून दिला ते आता. हा खरे मानकरी कोण आहेत?
प्लेअर सगळं खेळतात, सगळं महत्वाचं.
मग सगळं खेळलं तर नक्की जिंकून देणार.
कॅप्टन पण मेन आहे, कॅप्टन पण मेन आहे ना रे.
मग काय कमी केलं आता हे दोन हजार आता चोवीसच्या वर्ल्ड कपला कमी काय होता?
चोवीस आले काय आता येईल. आज सरकारी काम करा ना सुट्ट्या, सिग्नलला पण सुट्टी दिली. सगळे साईडच्या गाड्या इकडून तिकडून येतात, जाम चालता.
कालपासून काही खाला नव्हता तर आयलं मॅगडीन. तू मॅगडी खाणार का बाय काय खाणार पिझ्झा?
मी आता नवीन काहीतरी खाण्याचा फक्त प्रयत्न करणार, बाकी काय नाही.
प्रयत्न करणार, बघूया प्रयत्न पूर्ण होता का नाही. टोटल आपण पाच जण आहो ना, पाच जणांनी एकच मांसाहारी खाणार आहे. जरा पण लाज नाही कर वाटत तुला?
मांसाहारी.
चिकन खाणार ना, पण लाज एक केला पण नाही.
यांनी खायला स्नॅप पण टाकून दिला. पेरी पेरी पाहिजे, पेरी पेरी ऍड त्याला करता ना आपल्या, पेरी पेरी ऍड करता एक.
डेंजर हर्ष हो का? काय पेरी पेरी?
काय पेरी?
मला उपाशी राहिलो चालेल, पण पहिला स्नॅप निघला पाहिजे. स्नॅपसाठी मेहनत महत्वाचं आहे आमच्यासाठी. स्नॅप जॅम. हो ललित म्हात्रे, लल्या काय देत लावले चालू घुमातला. हे बघ गपचूप गपचूप काय आम्हाला कोण देईल? हा आम्ही पण आलो हर्षो का बरोबर. ते तू काय वाट सांगतो का तिला, त्या पोरीला?
तिला अरे पॉइंट रिडीम करायला सांगत होतो.
अच्छा अच्छा, आम्हाला वाटलं विदा काय आवरा टाइम बोलती मग तू तिच्या माईकला नाही तर काय रावले काय तर जाम काही बी मागवलं तर ते पण विसरलं का काय काय मागवल्या.
त्यांनी ऐकलं का तुझा? दहा वेळा पण घेऊ शकते परत, दहा वेळा.
दोन तीन ऑर्डर आमच्या बाकी आहे, सगळं आणला वाटते.
हा
शेकायला का शेक
हे बोलते शेक येते, शेक येते.
शेक मागवले.
यो घे पण. हा सॉरी, डायरेक्ट तुला
न्यू वर्ष आपल्या ऑर्डर आल्या मस्त. मग इकडे स्नॅपसाठी तयारी परत एकदा चालू आहे जोराने. थोडा टाइम थांबला तर अजून शेक पण येते ललित.
शेकचा प्रायव्हेट टाकीन मी.
चला ठीक आहे.
आवाज मोकळा झाला.
तर जण बोलत होता तो आवराक पाच आहे काहीतरी खात जा म्हणून आम्ही स्नॅप टाकता, स्नॅपला तुम्ही बघत जा का नक्की खाता का नाही. विषय असा आले की आम्ही खावाच्या नादान टाइम एकदम घालवले ना त्या घरांची पोहोचल्यान फोन फोन फायनली डन.
करतात.
हजार झाल्यानंतर आपण घेतले एकदांची. कॉंग्रॅच्युलेशन, ए कॉंग्रॅच्युलेशन. आई आत्या आंटी सगळे आल्यान. ए आज जरा आता तरी आज फायनली गाडी घेतलेली आहे KIA Carens. Congratulation issue.
Thank you.
चला आता अजून व्हिडिओ व्हिडिओ करायच्या बाकी आहे ना आपल्या.
हा ए सी आपला हा नॉर्मल. मी पहिले हे क्लस्टर हे समजवतो तुम्हाला. ही फॅनची स्पीड आहे आपली.
फॅन
हां, हे आपले ब्लोअर्स असतात ना, ते ऑन झाले बघा, त्याची स्पीड आहे. आणि हे टेम्परेचर.
हा हे, हां, थंड गरम.
हाय लो हां ते करू शकतो. हे ए सी, हे कारचं सर्क्युलेशन आहे पूर्ण. हे पूर्ण कारचं सर्क्युलेशन होत असतं, ते बंद.
अच्छा,
हे आपण बंद करू शकतो. हे वरून आहे, हे आपलं इंटरनल सर्क्युलेशन कारचं जे असतं ते.
अच्छा,
हे आपलं
ए सी.
नाही नाही हे याच्यासाठी आहे. आपला फ्लो असतो ना खालचा, हे बघा खाली इथं हवा लागत असते, इथे लेफ्ट साईडला लागत असणार तुम्हाला, त्यासाठी.
हम्म, हम्म. हां, लागतं लागतं.
हे आपला फ्रंट डिफॉग आहे, इकडून हवा येते हे असतं तेव्हा इथे.
फॉग येते तेव्हा.
हे आपलं ऑफ, ए सी ऑफ.
अच्छा अच्छा,
आता वापस ऑटो.
ऑटो नॉर्मल
जी आपली ऑटो मीन्स जे आपलं नॉर्मल आतमधलं असतं ना व्हेंटिलेशन, ते आपलं
सर्व ठिकाणी
आता या सीट आहेत ना इकडे, हा बा हा हा बसणार आहे ना यो यो त्यांचे पाय राखते बघ आता बघ आपली सीट मागे पुढे घेते ना.
ऑन ते आहे. हे आपला आठ इंचाचा स्क्रीन आहे, म्हणजे ऑल मेन्यूज, ऑल मेन्यूज. ह्याच्यामध्ये फोन जो आपण कनेक्ट जे डायल लिस्ट टाकू ते सगळं ते ह्याच्यामध्ये.
कनेक्ट करू. अच्छा अच्छा,
फोन प्रोजेक्शन ॲपल आणि अँड्रॉइड वायरलेसली कनेक्ट होतात ह्याच्यामध्ये.
वायरलेस आहे का?
येस. व्हॉइस मेमो जो आपला नॉर्मल व्हॉइस मेमो असतो ना, एक आवाज असतो व्हॉइस मेमोचा, एक बीपवाला, तो इथून कंट्रोल केला.
हम्म, हम्म.
रेडिओ आपला नॉर्मल रेडिओ आर के एसचे, कियाचे.
स्पीकर कोणता आहे याचा? की या कंपनीचा आहे का डायरेक्ट?
येस.
सोनी वगैरे नाही?
नाही, सोनी तर कोणच देत नाही, बोसचे येतात पण टॉप मॉडेलमध्ये.
बॉस. अच्छा अच्छा,
हा मीडिया आहे, जे तुम्ही गाणे बिणे यू
बाकी मला घे,
सेव्ह केलेला असेल ते.
एस बी वगैरे तुम्ही लावणार, पेनड्राईव्ह वगैरे लावणार ते त्यासाठी.
बाकी मागणी मला घे, मला घे पोरींची मला बाकी मला घे.
आणि आपल्या डिस्प्ले पण कंट्रोल आहे ना स्टेरिंगवर?
लगे मारून बाकी पोरींची लगेच ना.
हां, स्टेअरिंगवरती आपलं डी आर व्ही एम हे चालू होणार. वाईट ड्रायव्हिंग, जेव्हा पार्किंगमध्ये गाडी असेल, रिव्हर्स टाकणार तेव्हा आपण बघू शकतो इथं कॅमेरा ऑन होणार.
मोकळा
क्वाईट मोड, फक्त पुढच्यांना आवाज येणार, पाठच्यांना येणारच नाही.
सर्व शांत.
तो आहे क्वाईट मोड. सेटिंग्समध्ये आपण साऊंडमध्ये पोझिशन, इथंच आवाज हवा आहे, तिथंच हवा हवा आहे, पाठीच हवा आहे, मध्ये.
अच्छा अच्छा, काय भारी दिले. किती चार्जिंग पोर्ट होता दादा याच्यात?
इथं एक चार्जिंग पोर्ट आहे यू एस बीचा, हा नॉर्मल चार्जिंग पोर्ट आहे.
हां,
इथं हँड हेड हँडरेस्टवरती एक आहे चार्जिंग पोर्ट आणि लास्टला एक चार्जिंग पोर्ट आहे.
टोटल किती आहेत?
टोटल आपले एक दोन तीन चार पाच सहा चार्जिंग, सहा चार्जिंग पोर्ट्स आहे.
सहा. भारी आहे ना सहा जण एकदा म्हणजे गाडीला काय ट्रिपला निघलो तर चार्जिंगचा त्रास नाही, एकदाच आपण करू शकता.
येस.
सहा मोबाईल लागू शकतात.
मग काय विषय नाही. आता गाडीची सगळी माहिती करून घेतली. धन्यवाद भाऊ व्हिडिओ केल्याबद्दल. नेहमीच आपल्या सपोर्टसाठी असताना मजा येते. अजून बराच काही बाकी आहे. गाडी जस्ट शोरूमच्या आले तर जरा दवा बिवाची पण बाकी आहे. अजून वाटे रास टाईम घेतले हवी. हा वॉश केले पण आतमध्ये क्लीन करायचे आहे तो त्याने परत चालू केला. त्या नंबर प्लेटचा अजून बाकी आहे. व्ही आय पी नंबर घ्यायचा होता आपल्याला, पण अजून आपला चॅनल मोनिटायझेशन नाही म्हणून जाऊ दे. घेऊ का तरी परत एकदा काहीतरी वेगळाच काहीतरी घेऊ. हे बघ बाबा आपली गाडी हिनी मारतीला पक्का नाही तो कांड करू नका.
निघल्या.
संद्रूप मधल्या निघल्या काही डेंजर ना निघा बाहेर नाही तर मार घाशाल. तुला पाहिजे गाडी घेतली आता तरी लढते.
हा झोपू नका, हे आहे झोप. हा झोप. ना म्हणे लढते पण आता राग आले का माहीत नाही, तिथं खालीच बसते. घरात चहा पिते ना कॉफी पाहिजे का? हा मस्त.
एक दोन तीन.
आता आल्यावर घरा निशू आमचा अनबॉक्सिंग करते. बघ रे काय आहे त्या किया मोटर्स कडून काय दिलं आम्हाला.
थांब बघा लागतं.
आता तुला काय वाटते काय आहे त्यान?
मला वाटते मनात नाही माहीत आहे.
मग माहीत नाही म्हणून तर बघितलं लावले. काय वाटते तू सांग, दिसाचे पहिला सांग, लवकर सांग.
अं, कप असतील.
बघून सांगते ना कप असतील. येस, आता कॉफी पिवायला झाला, चहा पिवायला पाहिजे.
हे बघ.
एक
एक रुपये का अजून काही पाहिजे?
बस
किती पाहिजे?
बस.
काय बस एक रुपये नाही, चल तुला एक ना अजून एक, दोन रुपये घे तुला.
नको, दोन एक पाहिजे.
मग एक मग एक रुपये नाही आणि जा दोन रुपये घे, यांचे एक रुपये परत आण.
नाही, तुला बोलते
म्हणजे काय बोलते?
बोलते तू.
अरे नाही बोलणार, चल आज तुला सगळा माफ आहे. यो घे, यो घे ना,
नाही, तुला पहिले जादू दाखव.
दाखव. ठीक आहे, जादू लावू चिंगम आहे तो काही पण ना. हे घे चल,
नको.
मग एक रुपये देऊ. ठीक आहे. ते तू तू तर ते हजार झालं बाबा, मोठी गाडी जेव ना, मोठी गाडी द्यायला तू तर काल लढत होती कला.
मग तुम्ही घेतला नाही मला फोटो काढायला, मग तुम्ही उल्लू बनवला, पिझ्झा पण नाही दिला.
<laughs> अरे बा पिझ्झा तू वेगळ्या गाडीने गेला, तुला ना माझी गाडीने चल, तुला बर्गर खावला असता मस्त. तू आली नाही तुझी चुकी.
तुम्ही सांगलं नाही का?
काय? अरे मग तुला मी सांगितलं, तू तर सांगते येऊ पण नको माझ्या जोडीला. माझी काय चुकी होती त्यान, स्वतः गेली ना चालत.
मग तू कसं चालत गेला?
अरे मी आरशू अंकलच्या जोडीला आलो.
तुम्ही सगळं तुला
तुम्ही सांगितलं ना, मी येताना आलो असतो.
येताना कशी काय येताना पण तू डॅडूच्या बरोबर गेली, बोलते मला नवीन गाडीनं बसायचे आहे. तुझी चुकी आता, तुम्ही सगळा मिस केला. तू लढतो तिथं माझी इच्छा पण झाली नाही तुला नाही भावा.
मग तू आ- सांगत ना का?
काय सांगत नाही मी.
तू मारत होता ना?
बाबा बाबा कवरे कोठे बोलले, मारला पण तुला मी. अजून काय काय केलं आता सांग चल.
बेदसला मारत होता ना?
मैदानाला मी कशाला मारू?
कोरा खोटा आहे.
शपथ. चला मग यो ब्लॉग आपण इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा ना. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तू पण बोलते बाय.
बाय.
<laughs> चला बाय.